तुम्हाला माहिती आहे कुणाचा लाडका पीए होता? कुणाचा? त्या लाडक्या पीए साठी त्या ठिकाणी ही जागा आदळआपट करून भांडून त्या ठिकाणी घेतली. बांधवांनो, केवळ माने साहेबांनी, माने साहेब म्हणतेत, आता लोक विचारते तुम्ही तर आणलाव की, ती म्हणते झक मारली न चुकलाव म्हणले, आम्हीच आणलाव म्हणले, असं स्वतः म्हणतेत माने साहेब. तुम्ही ऐकलं असेल. पण बांधवानो, ते अजून एक सांगते की गाढवाचं पिल्लू तवा गोंडस दिसत होतं, बारकं होतं, आम्हाला वाटलं लय भारी आहे काय की, आणलं म्हणले. आणि आता जसं जसं गाढवाचं पिल्लू वाढायला लागलंय, जवा जवा लाता घालायला चौकड फिरून, आता आमच्या लक्षात येलंय की ही कसलं आहे ते. आणि म्हणून ह्याचा सुद्धा विचार त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करणं अपेक्षित आहे. खरंच मला दिनकर माने साहेबांचं सुद्धा कौतुक करायचंय की.